ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. श्रीगोंदा नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमदार विक्रम पाचपुते यांनी प्रत्येक वॉर्डमध्ये कॉर्नर सभा घेत उमेदवारांचा उत्साह वाढवलाय. प्रभाग क्रमांक पाच मध्ये झालेल्या घोंगडी बैठकीमध्ये ते म्हणालेत की जनतेला बदल हवाय. मिळत असलेला प्रतिसाद पाहता आम्ही तेवीस ऑब्लिक झिरो करू अशी खात्री जनताच देत आहे. पन्नास टक्के आरक्षण असूनही भाजपनं साठ टक्के महिलांना संधी दिली आहे. निवडणूक विकासाच्या मुद्द्यावरती लढली गेली पाहिजे. यावेळी अशोक खेंडके यांनी आधीही चांगलं काम केलंय आणि पुढेही तसंच होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. तर कुटुंबानं ठेवलेला विश्वास हा महिलांचा सन्मान आहे आणि तो नक्कीच सार्थ करू असे तरुणी निकिता लाढाने यांनी म्हटलंय.
नाही, प्रतिसाद खूप उत्तम आहे. म्हणजे आपण पाहता की एक छोट्याशा प्रभागामध्ये सुद्धा इतक्या मोठ्या संख्येने लोक जमा होत आहेत आणि आम्ही जाताना फक्त एकटेच जातोय, ते त्या त्या प्रभागातली मंडळी जमा होतात आणि उद्दिष्ट एकच आहे की जनतेमध्ये खूप मोठी उत्सुकता आहे आणि जनतेला बदल घडवायचा आहे. आणि बदल घडवत असताना भारतीय जनता पार्टीला म्हणजे आम्ही जे आव्हान केलं आहे की शतप्रतिशत भारतीय भा भाजपा या दृष्टिकोनातनं श्रीगोंद्यामध्ये वाटचाल दिसतीये. त्यामुळं खात्री आहे जर जनतेचा प्रतिसाद असाच राहिला तर येत्या तीन तारखेला तेवीस झिरो झाल्याशिवाय राहणार नाही, ही खात्री जनता आज आम्हाला द्यायला सुरू झालेली आहे. वार्ड क्रमांक पाचबद्दल भारतीय जनता पार्टीने निकिता लाडाने आणि आसाराम खेंडके असे दोन उमेदवार आम्ही दिलेले आहेत. त्याचबरोबर नगराध्यक्षपदासाठी सुनीताताई खेतमाळीस आहेत आणि जनतेमध्ये उत्साहाचं वातावरण आहे, कारण पहिल्यांदा असं झालेलं आहे की पन्नास टक्के महिलांना आरक्षण असताना सुद्धा श्रीगोंदा तालुक्यामध्ये साठ टक्के महिलांना भारतीय जनता पार्टीने उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळे माता भगिनीसुद्धा या निर्णयाचं उत्स्फूर्तपणे स्वागत करत आहेत. त्यामुळे असाच उत्साह पुढचे तीन चार दिवस टिकून राहावा या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न असणार आहे. आणि आम्ही जनतेपर्यंत जाऊन विकास हा निवडणुकीचा मुद्दा असला पाहिजे, निवडणूक ही दुसऱ्या कोणत्या मुद्द्यावर न जाता ती विकासाच्या मुद्द्यावर लढली गेली पाहिजे. या अनुषंगाने आम्ही जनतेला विनंती करतो आणि त्या विनंतीला नक्कीच जनतेने आम्हाला कल, जनता कल देते असं या दृष्टिकोनातून तरी वातावरण वाटतं सध्या तरी.
नमस्कार, मी प्रभाग क्रमांक पाचचा उमेदवार म्हणून आसाराम उर्फ अशोक गुलाबराव खेंडके आणि माझ्या बरोबरीला आमची म छोटी भगिनी म्हणून निकिता लाडाने आहे आणि नगराध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून सौ सुनीता संतोष खेतमाळीस असे आहेत. आज घोंगडी बैठकीला शुभारंभ, प्रचाराचा शुभारंभ सुरू झालेला आहे आणि स्वतः आमदार साहेब या ठिकाणी हजर झालेले आहेत. आम्हाला नागरिकांचा पण चांगला प्रतिसाद मिळत आहे आणि आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली इथून मागंही चांगलं काम केलं. इथून पुढल्याही काळात त्यांची <clears throat> शब्दाला कुठं क मळ लागन असं काम करणार नाही आणि असं भरपूर जसं आमच्या ज्यांनी चांगलं जास्तीत जास्त काम करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत आणि सर्व.
मतदार बंधू भगिनींना एकच आज विनंती करतो, आम्हाला भरघोस मताने निवडून द्या. ही आमची प्रभाग रचना कशी झाली, काय झाली याचा विचार न करणारे माणसं आहेत आम्ही. मैदान असलं की बॅट्समन आम्ही, बॅटिंग कशी करायची ते आम्ही ठरवतो. आम्ही बबनदादांच्या तालमीतले काय आहेत, सदानाचा आशीर्वाद पण आहे आम्हाला.
नमस्कार, मी निकिता नंदकुमार लाढाणे आणि माझ्यासोबतच अशोक भाऊ खेंडके. भा आम्ही दोघेजण भार भारतीय जनता पार्टीकडून पाच वॉर्ड नंबर पाच नंबरमधून उमेदवारी करत आहोत. तर सर्वांनी कमळासमोरील बटन दाबून आम्हाला सर्व बहुमतांनी विजयी करावं ही मी अपेक्षा करते. मी तरुण जरी असले आणि उच्च शिक्षित आहे आणि या पाचपुते कुटुंबांनी जो आमच्यावर विश्वास दाखवला आहे हे यामधून त समजत आहे की त्यांचे विचार किती चांगले आहेत तरुणींसाठी. तर त्यांचे मी आभार मानते व त्यांच्या सं त्यांनी जी संधी दिली आहे त्या संधीचं मी नक्कीच सोनं करेल. सर्व पॅनलला, जसं की मी निकिता लाढाणे, अशोक भाऊ खेंडके आणि नगराध्यक्षपदासाठी सुनीताताई खेतमाळीस यांना बहुमतांनी विजयी कराल हे मी आवाहन करते. धन्यवाद धन्यवाद.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर, बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून त्रेचाळीस इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि इथे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड road, Rahuri.
Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.